पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये मी माया ठाकरे आपलं स्वागत करते. आज आपण सापुताऱ्यामध्ये आलो आहे. इथं गाड्या वगैरे लावायची सोय आहे. इथं सापाची मोठी मूर्ती आहे. किती मोठी मूर्ती आहे तुम्ही पाहू शकता. मो- माझ्या मोठ्या भावाची फॅमिली आणि आम्ही आलो इथं, वहिनी. इथं लहान मुलांना खेळण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या खेळणी पण आहेत. हे पहा किती छान आहे. झाडं पण छान आहे लावलेले आहे तिथं. अनुष पूर्ण गोल चक्कर मारून आला होता. इथं अगोदर अर्णवला आणि अभिराजला गाडीमध्ये बसून दिले. तिकडून सायकल पण येते. ज्यांना सायकल चालवायची तो सायकलवर बसतो. आता अर्णवची आणि अभिराजची एक चक्कर मारून झाले गाडीवरून. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपले व्हिडिओ पाहत राहा. लहान मुलांना खेळण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या गाड्या आहेत. एक चक्कर मारून आणायची आणि शंभर रुपये फक्त एक चक्करचे. हे पहा इथं खेळणी आहे दुसऱ्या प्रकारची. इथं पण आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या खेळण्या आहेत. अनुज आणि अभिराज बसला होता.
त्याच्यामध्ये घालून दे. Smile Abhiraj, smile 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 smile.
हे पहा
पाय कर, बाय बाय.
मोठ्या भाचा मोठा मुलगा आणि माझा छोटा मुलगा बसला होता. ते दोन काय ऐकले नाही, अर्णव आणि अभिनव.
दोन्ही जोडी बसतात या दोन्ही जोडी.
आता दुसऱ्या खेळण्यावर आलंय. इथं छोटे छोटे होडे आहेत आणि एक तळासारखा मोठा केला आहे इथं आणि गोल गोल फिरवायचं आणि होडी पुढे जाते. त्यांना मजा पण येते.
अशा प्रकारे फिरवायचे, मग होडी पुढे जाते. तुम्हाला आता पूर्ण तळा पण दिसेल केवढा आहे असा. जास्त मोठा नाही, मोठा पण नाही आहे, छोटासा आहे हा पा. त्याच्या थोड्या सोडून द्यायच्या आणि लहान मुलांना खेळण्यासाठी. इथे सा सायकल किती छान सजवली आहेत. हे पहा किती प्रकारच्या गाड्या आहेत. इथे खाली पण वे म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे पाण्यासाठी आहे आणि डोंगरावरती वरती चढून गेलं का तिथं पण घोडे वगैरे आहेत. हे काय सांगते बबल ते पण घेतलं होतं अभिराजन, त्यांना काय हे करून दाखवत होते मी. तिथं मका वगैरे पण खायला भेटतं. आम्ही ते बटाट्याचे काडकीला लावून काय सांगतात त्यांना माहिती नाही, पण ते घेतले होते. आता इथे अर्णवचे पप्पा घेण्यासाठी उभे आहेत. फिरण्यासाठी खूप छान सोय आहे सापुताऱ्याला. हे पहा अशा पद्धतीचे आम्ही घेतले. अभिराज पावडा खात बसला होता. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.